माझा श्वास असेपर्यंत मी तुमच्यासाठी आहे आणि मी ज्या दिवशी निवडून येणार आहे त्या दिवशी या तालुक्यामध्ये प्रत्येक पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगर परिषदेचा नगरसेवक असो, तो तुमचा सेवक असेल. प्रत्येक निवडणुकीत उभा राहिलेला उमेदवार हा जनतेचा सेवक असेल, तो कधी मालक नाही बनणार. आणि आशाताई सांगते की एकदाच व्हायचे आमदार, वाघीण पुढे चाललीये, वाघिणीचा बछडे ज्यांना काम करायचंय, मग नारायणगावचे सरपंच असतील, इथले सरपंच असतील, वारुवाडीचे सरपंच असतील, सगळ्या सरपंचांनी जणू काय अभि असेल, सगळ्यांनी एक विडाच उचलला होता. अक्षरशः त्यावेळेला महिला म्हणून पहिलं कोणी जर सुरुवात केली असेल तर आम्हाला ओझर देवस्थान, विघ्नात्याचं देवस्थान कोणी दिलं असेल तर आमच्या गणेश भाऊच्या बायकोने शरद भाऊ विरोध पत्करला गावाचा, पण ह्याची बायको सरपंच होती, ती म्हणाली करोनाचा काळ आहे, आता नाही मदत करायची, तर कधी भक्त भवन त्या ठिकाणी करोनासाठी दिलं. या ठिकाणी आज ऋषी आमचा Raj Thackrey पासून काम करतोय विद्यार्थी सेनेचं, त्या ऋषीला नानांनी सांगितलं की बाबा रे जागा हो, जागा हो, रात्र वैऱ्याची आहे, आपण झुकलं पाहिजे, झुमलं पाहिजे. बैलगाडा झोपतो त्याला हेही कळलं पाहिजे की समाजामध्ये आपली गरज आहे, समाजाला आपली गावाला गरज आहे. ती गरज भाऊने ओळखली. आमच्या अमोलनी ज्या ज्या वेळेला प्रत्येक वेळी घराघराशी त्याची नाळ जोडलेली आहे, कोणाच्याही घरात काही घडलं तर सगळ्यात पहिला धावून जाणारा तो अमोल आहे. आणि म्हणून तुमची नाळ इतकी घट्ट झालेली आहे की 1.5 वर्षात जो विकास झालाय तो विकास होत असताना काय करणार, हट्टी आहे. घरातली 3 बाळं असतील, 2 बाळं असतील, 4 बाळं असू दे, पण घरामध्ये जर तो करतोय आणि त्याला दिलंच पाहिजे, नाही दिलं का तो रुसतो आहे, असा हा आमचा लाडका आहे, तो म्हणजे अमोल भाऊ. आणि म्हणून सगळ्यांना त्रास होतो की अमोल भाऊने आता जर मला वाटतं सावरगावचा सरपंच आला नाही, त्याचं तर दुखणंच असं असतं, त्या अमोल भाऊलाच कसं सगळं देतात, त्या अमोल भाऊलाच कसं सगळं देतात. त्याचंही गाव मोठं आहे, परंतु तिथेही आम्ही कमी पडत नाही, पण सारखं लक्ष तिकडेच. परंतु गाडीत बसायचं काम असलं की ताईची पाठ नाही सोडायची, गाडी नाही सोडायची, काम झाल्याशिवाय मागे नाही फिरायचं. सगळे डिपार्टमेंट सीओनी आज सुद्धा शरद भाऊ 4 वेळा उल्लेख केला. किती वेळा? 4 वेळा उल्लेख केला. एकाच सरपंचाचा 40 सरपंचांचे सत्कार झाले, पण 4 वेळा उल्लेख केला. मला जायला उशीर झाला, कोर्टात केस होती. मी गेल्यानंतर मी जेव्हा जिल्हा परिषदेमध्ये गेली, कलेक्टर ऑफिसला गेली, तर सीओ साहेब म्हणले ताई, मी म्हटलं का हो? सरपंचाला बोलायची संधी मिळाली नाही. हो म्हटले, मला चिठ्ठी आली होती का आवर्त घ्या, चंद्रकांत दादांनी सत्कार केलाय आणि मी स्वतः 4 वेळा उल्लेख केला हो सरपंचाचा, मला खरोखरच भरून आलं. आज विचार करा, विचार करा, तो खरोखरच त्याची प्रकृती ठीक नाहीये. मी खरोखर सांगते की त्याला मी सारखी ओरडते की तू स्वतःची काळजी घे. गांधारे मला म्हटले की तुम्ही माईक घेऊन जर त्याच्या तब्येतीबद्दल सांगायला गेलं तर मला उठावं लागेल, कारण तुम्ही स्वतःची किती काळजी घेता ते आधी बघा. परंतु मला असं वाटतं की त्याने देखील स्वतःची काळजी घेऊन तुम्ही सगळ्यांनी देखील सांगितलं पाहिजे की बाबा रे स्वतःची काळजी घे, कारण बायकोला तो ऐकत नाही आणि बायकोला सवय झालेली आहे की बापाने आयुष्य असंच घालवलं आणि नवराही तसंच आयुष्य घालवणार आहे. तो कुटुंबाचा वारसा ती घेऊन आलेली आहे, परंतु ती लक्ष्मी आहे आणि आई बाबा सावलीसारखे आहेत, ते देवाची तपश्चर्या करतायत, म्हणूनच पोरगा समाजामध्ये एवढं कष्ट करू शकतो आणि स्वतःचा जीव डोक्यात घालून तो दुसऱ्याला जीवनदान देऊ शकतो. जो जीवनदान देऊ शकतो ना त्या माणसाला कधीच विसरत कोणी नसतं आणि म्हणून तुम्ही सगळेजण या ठिकाणी आहात. आपल्याला शरद भाऊला ऐकायचं आहे, परंतु तुम्हाला एकच सांगते, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून कोणी काही म्हणो, कोणी काही म्हणो, सुरू झाली योजना ती प्रत्येकाला सगळ्यात पहिलं जिल्ह्यातलं गाव कोणतं असेल तर ते येणेरे होतं. 5 दिवस, 5 दिवस इथे रात्रंदिवस ज्या वेळेला सर्व डाऊन असला तरी मला फोन, लाईट नसली तरी मला फोन, का तर सगळ्यात आधी माझ्या आणि दुसऱ्या भोर वेल्हा इथून सरपंच महिला फोन करत होत्या की सरपंच साहेब तुमचे कसे काय एवढे फॉर्म भरून गेले, आमचे जातच नाही हो, आमचं सर्व डाऊन आहे, आमच्याकडे फॉर्म भरले जात नाही. मी म्हटलं बघ, मला सीओ साहेब म्हणाले की ताई यांना देता का जरा मार्गदर्शनासाठी, म्हटलं पहिला घर सांभाळू द्या, पहिला आमचा तालुका होऊ द्या. आज तालुका आपला Junnar 1 नंबरला आहे, हे सीओने मला 5 वाजताची दिलेली माहिती आहे. आणि म्हणून बहीण माझी लाडकीच्या माध्यमातून सुरू झालेली योजना बंद होण्यासाठी नाही आहे. जसं आपण संजय निराधारचं काम पाहताय, जसं आपण पाहताय की पीएम किसान योजना सगळे किती लाभार्थी आहेत, जवळजवळ 66,000 पोहोचले. आणि मग तुम्ही विचार करा की काम इतकं करणारा तुमची ताई सतत या सगळ्या वाघांना या बछड्यांना घेऊन प्रत्येक कार्यालयात जाते आणि प्रत्येक कार्यालयात डंका वाजवते. या ठिकाणी बघा खाली बसून खानापूरचा सरपंच शूटिंग करतोय. त्या पोराला देखील इतकं लहान, म्हणजे ज्यावेळी मी 2002 ला उभी राहिली ही लहान लहान बाळं होती, पण माझा प्रचार करताना टोप्या आला का माझ्या टोप्या घालायचे, राष्ट्रवादीच्या आले की गाडी सुद्धा गावात येऊ द्यायचे नाही. अशी ही पोरं जेव्हा मी त्या गावात जाते ना त्यावेळेला मला असं वाटतं की ती लेकरं आज माझी मोठी झाली, आज करती झाली. आणि तसंच दातखिळवाडीपासून संपूर्ण मिनाखोऱ्यामध्ये एकही गाव नाही आणि तालुक्यात भाऊ आपण एकही गाव असं ठेवलं नाही, 186 गावांमध्ये एकही गाव असं ठेवलं नाही की ज्या गावामध्ये आपल्या पक्षाची आशाताईची पाटी लागली नाही, तिथे काम झालं नाही, असं एकही गाव सोडलं नाही. पण मी कामापेक्षा जास्त कामापेक्षा जास्त लक्ष देते की कोणत्याही घरात दुःख आलं तर ते दुःख कसं आपल्याला सावरता येईल. एखादा माणूस आजारी पडला तर त्याला हॉस्पिटलमध्ये कुठे हलवायचं, कसं हलवायचं, त्याला ट्रीटमेंट कशी द्यायची. महसूलला एखाद्या शेतकऱ्याला अडचण आली तहसीलदारापासून तर नायब तहसीलदारापासून सगळ्यांना हलवायचं. पोलीस स्टेशनला मुलगी पळून गेली तर तिला आणण्यापासून तिला त्या ठिकाणी दाखवण्यापर्यंत. मुलगा सुद्धा आता 2 मुलं ओतूर पट्ट्यातली नाहीये. मी 6 दिवस झाले त्यांच्या पाठी आहे की आम्हाला ती मुलं इथे आणून दाखवा, ती मुलं आमची आहेत. 17 वर्षाचा एक आहे, एक 21 वर्षाचा आहे. अशी मुलं सुद्धा आता गायब होऊ लागली. तुम्ही सांगा, एक काम आहे का? कुठेतरी गायची गाडी पकडली, तिकडे बजरंग दलाच्या मुलांचा प्रश्न, इकडे असणाऱ्या महसूलचा प्रश्न, तिकडे उपोषणाला बसले त्यांचा प्रश्न, अशा अनेक प्रश्नांना तोंड देत असताना जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटासाठी मग लाईट गेली तर ताईची आठवण, आदिवासी पट्ट्यातली महिला हापसी बंद पडली तर ताईला फोन. आणि मग इतक्या मोठ्या प्रमाणावर जर आम्ही काळजी सगळ्यांची वाहतो आहे, माझा प्रत्येक कार्यकर्ता इतका आत्मीयतेने काम करतो आहे आणि राज्य सरकारकडे जाऊन केंद्रामध्ये दिल्लीमध्ये जाऊन सुद्धा शेतकऱ्यांसाठी लढा देतो आहोत. आणि एवढं सगळं करत असताना आतापर्यंत सगळ्यांनी सांगितलं की आशाताई एकदा महिला आमदार, तुम्हाला वाटतं का व्हावं म्हणून? नक्की म्हणजे एकदा जोरदार दोन्ही हात वर करून सांगा बरं, खरंच वाटतंय का? मला तरी कळू द्या माझ्यासोबत किती आहेत. नक्की सगळे आहेत का? नक्की? धन्यवाद. तुम्हाला नाही वाटत का? अहो असं काय करताय? हा वाटतंय ना? धन्यवाद. कारण मला शरद भाऊला संधी द्यायची आहे. तुम्ही मला कधी सांगा, माझा श्वास असेपर्यंत मी तुमच्यासाठी आहे. आणि मी ज्या दिवशी निवडून येणार आहे त्या दिवशी या तालुक्यामध्ये प्रत्येक पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, नगर परिषदेचा नगरसेवक असो, तो तुमचा सेवक असेल. प्रत्येक निवडणुकीत उभा राहिलेला उमेदवार हा जनतेचा सेवक असेल, तो कधी मालक नाही बनणार. आणि आशाताई सांगते की एकदाच व्हायचे आमदार, स्वप्न आहे हे पाहिलेलं. जसं जिल्हा परिषदेमध्ये जाऊन जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो, विरोधी बाकावर बसून सत्तेमध्ये नसताना सुद्धा मी तुम्हाला 20 वर्ष कार्य करून दाखवलं. आज पक्षाने 2 वर्षात जी नियोजन समिती, कालवा समिती दिली, तिथे सुद्धा पाण्यापासून सगळ्या प्रश्नांवर आवाज उठवते. या ताईला जर विधानसभेच्या सभागृहात तुम्ही पाठवणार आहात तर ती दिल्लीच्या तख्तावर या जुन्नर तालुक्याला या जिजाऊची लेक, सावित्रीची लेक नेल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदाच मागणार आहे, पुन्हा पुन्हा तुमच्याकडे म्हणणार नाही का मला पुन्हा पुन्हा द्या, एकदाच द्या. एकदा दिलं 25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढे, 25 वर्षाचा बॅकलॉग भरून काढेल हा शब्द आहे आपला. आणि या ठिकाणी पुन्हा आम्ही दुसऱ्यांना पुढे आणू. हे सगळे बसलेले उद्याचे घडणारे यांच्यासाठी जो चांगलं काम करेल. आज 5 पुरस्कार जुन्नर तालुक्यात आले, त्या 5 सरपंचांना शुभेच्छा देत असताना निश्चितपणाने निश्चितपणाने त्या पाची सरपंचांची जबाबदारी माझी आहे की येणाऱ्या काळामध्ये 1.5 वर्ष 2 वर्ष ज्यांना झाली आहेत आणि त्यांना पुढची 3 वर्ष करायची आहेत, त्यांना जादाचा दादांनी शब्द दिलाय चंद्रकांत दादांनी की माझ्याकडून निधी घेऊन जा म्हणून. ते 40 सरपंचांना जिल्ह्याचा शब्द दिलाय त्या चंद्रकांत दादा पाटील. त्याचप्रमाणे या ठिकाणी देवेंद्रजी जे कधी काही सांगितलं, बावनकुळे साहेब काही मागितलं तर तुम्ही आता लवकरच पाहाल की जी मुलीला कान नव्हते तिला आपण गणेश सूर्यवंशीच्या मुलीला दोन्ही कान दिले. 28 लक्ष रुपये खर्च होता आणि कोणीही लक्ष देत नव्हतं. माझ्याकडे आल्यानंतर मी साहेबांना सांगितलं आणि साहेबांनी त्याच्यामध्ये आम्हाला मदत केली. आम्हाला लवकरच साहेबांना भेटायचंय. लीलावतीला, मुंबईला दोन्ही वेळेला ऑपरेशनला मी स्वतः तिथे हजर होती. आज ती मुलगी इतकी गोड बोलते, इतकी गोड बोलते, जी बोलू शकत नव्हती 5 वर्षाची झाली तरी. आता ऐकायलाच येत नव्हतं, कानच नाही, फक्त छिद्र होतं दोन्ही बाजूने. ती मुलगी आज बोलू लागली, पप्पा म्हणू लागली, बाबा म्हणू लागली, आजी म्हणू लागली. विचार करा, त्या घरात आनंद, सोन्याचा दिवस आला की नाही. आणि म्हणून या ठिकाणी गुजरातमध्ये गेल्या 4 दिवसापूर्वी गुजरातमध्ये त्या ठिकाणी असणाऱ्या गावामध्ये पारडी या गावामध्ये आपल्या 9 टेम्पो पकडले गेले. 9 भाजीचे टेम्पो पकडले गेल्यानंतर आपल्या मठच्या कार्यकर्त्याने आपल्याला फोन केला आणि त्याने सांगितलं आमच्या गाड्या पकडल्या, 10-10 हजार रुपये मागतायत, मोबाईल काढून घेतले, आम्ही काय करायचं. आणि म्हटलं तुम्ही तिकडे आहात, मी इकडे आहे, संपर्क कुणाचा देताय. त्या ठिकाणी देसाई नावाचे मंत्री आहेत, आमदार आहे, मंत्री पण आहेत. मी म्हटलं त्यांचा नंबर तरी शोधून काढून द्या, पण मोबाईलच कोणाच्या ताब्यात नाही. शेवटी डिपार्टमेंटचा असणारा जो इन्चार्ज आहे, म्हटलं सांग त्याला का महाराष्ट्रामधून तिथल्या प्रभाग, तिथे असणाऱ्या विधानसभा 195 शिवनेरीच्या महिला आशाताई बुचके बोलणार आहे. आणि त्यांनी जेव्हा फोन घेतला त्यांनी सांगितलं की भाऊ आत्ता त्याची बातमी पण आहे तिकडच्या गुजरात सरकारची, त्याची गुजरातीमध्ये बातमी आहे ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी मी त्यांना म्हटलं की साहब आपने हमारे 9 टेम्पो वहां पे रुका के रखे हैं, उनको छोड़ो. वो बोले आपको पता है कि पिछले 1 महीने से यहाँ पर 10 से 12 लोग मारे गए हैं, मर गए हैं, वो फास्ट जो गाड़ियां आती है उनके नीचे कुचल गए हैं और इसलिए पूरी जनता यहाँ पे परेशान है, हमारे पे एलिगेशन कर रही है और इसलिए हमें आज ये करना पड़ा. मी त्यांना सांगितलं देखिए अगर आप छोड़ेंगे नहीं, वहां से वो 9 टेम्पो छूटेंगे नहीं. 33 लाख का माल है. कितीचा माल आहे? 33 लाखाचा माल आहे त्या 9 टेम्पो मध्ये. तो जर सुटला नाही, ते टेम्पो माझे टेम्पो मालक इकडे आले नाही तर कल से यहाँ पे गुजरात और यूपी की गाड़ियां रोकी जाएगी. फिर बोलना मत कि ताई आपने बोला नहीं था.
एवढंच त्याला मी सांगितल्यानंतर अवघ्या 35 मिनिटात फोन आला का ताई आम्हाला सोडलंय, फक्त 400 रुपये 10-10 हजार तिथे मागत होते, गाड्या अडवून ठेवल्या होत्या, माल चढला असता, 400 रुपये एका गाडीला हे करून त्यांनी त्यांना सोडून दिलं. म्हणजे तुमची ताई ज्या वेळेला संकट येतं ना, जशी घरातली माऊली पेटून उठते, दुर्गा तिच्यातली जागी होते, आपण म्हणतो हिला झालं काय, अगं ही तर एकदम शांत असणारी, ही आज एवढी कशी तापली, तिच्या घरावर संकट आलं, तिच्या मुलावर संकट आलं तर ती गप्प बसत नाही. तशी तुमची ताई फक्त आणि फक्त तुमच्याचसाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, या ठिकाणी देवेंद्रजी या शिंदे सरकारच्या वतीने आणि अजितदादा पवार यांच्या सरकारच्या वतीने देखील माझ्या या लाडक्या अमोल भाऊला आपल्या सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. पुढील भावी काळासाठी निश्चितपणाने त्याची सगळी स्वप्न पुरं होऊ दे, त्याचं गाव त्याला नंदनवन बनवायचं आहे. आणि नवलेंनी देखील काम करत असताना जेव्हा ते सरपंच झाले त्यांचाही असाच धैर्य वेडा प्रकल्प असायचा, नवीन नवीन करायचं, त्याच्या पुढे चार पावलं जाऊन आज अमोल भाऊ जे करतो आहे ते फक्त तुमच्याचसाठी, एवढं लक्षात ठेवा. जे काही केलं आहे तो बोलण्याचा नाही, आज फक्त सन्मानाचा दिवस आहे, आज त्याचं कौतुक करण्याचा दिवस आहे आणि त्याच्या सोबत कुटुंबाची असणारी साथ आणि तुमच्या सगळ्यांची साथ, तुमचा आशीर्वाद त्याच्या पाठी राहू द्या आणि सगळ्यात जास्त येणाऱ्या काळामध्ये माझ्याही डोक्यावर राहू द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.